नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज सोयाबीनची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी सोयाबीन वडी, दोन कांदे किसून घेतले, दोन टमाटे किसून घेतले, पाव इंच आले बारीक केलेले, चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, एक तेजपान, तीन लवंग, पाच सहा काळी मिरी, अर्धा इंच दालचिनी तुकडा, पाव चमचा बडीसोप, पाव चमचा भाजलेले जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव वाटी खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा मिरची पावडर किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा काळा मसाला म्हणजेच गरम मसाला किंवा आवडीनुसार कमी जास्त, मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, पाव चमचा काळे मीठ, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, दोन पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, दोन ग्लास गरम पाणी किंवा आवडीनुसार कमी जास्त. सोयाबीन वड्या टाकल्या, अर्धा चमचा मीठ टाकलं, वड्यांमध्ये उकळतं पाणी टाकलं आणि दहा मिनिटापर्यंत सोयाबीन वड्या झाकून ठेवायच्या. दोन पळ्या तेल टाकलं, आले, लसूण, तेजपान, वेलदोडा, बडीसोप, मिरी, लवंग सर्व टाकून घेतलं. कांदा टाकला, कांदा परतून घ्यायचा, मीठ टाकलं, टमाटे टाकले, कांदे टमाटे परतून झालेत, जिरे टाकले, हिंग टाकलं, खोबरं टाकलं, धने जिरे पावडर टाकली, कोथिंबीर टाकली. लाल मसाला, काळा मसाला टाकला. हळद टाकली. भाजीसाठी आपला मसाला तयार झाला. गरम पाणी टाकलं. गरम पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. सोयाबीन वड्या पाण्यातून काढून घेऊ. सोयाबीन वड्यांमध्ये गार पाणी टाकायचं. पुन्हा वड्या पाण्यातून काढून घ्यायच्या. ह्या वड्या हाताने दाबून घ्यायच्या. यातलं पाणी काढून टाकायचं. सोयाबीन वड्यांमधलं सर्व पाणी काढून घेतलं. भाजीला उकळी आली. वड्या भाजीत टाकून दिल्या. दहा मिनिटापर्यंत वड्या शिजवून घ्यायच्या. भाजीवर झाकण ठेवायचं. झाकणात थोडं पाणी टाकायचं. दहा मिनिटापर्यंत वड्या शिजवून घ्यायच्या. गॅस मध्यम आहे. दहा मिनिट झालेत. आपली भाजी शिजून तयार झाली. दोन मिनिट मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. थोडी कोथिंबीर टाकली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.